मैत्रिणींनो, चहाबरोबर बिस्किट खायला तर प्रत्येकालाच आवडतं आणि अशी घरी बनवलेली बिस्किट, नानकटाई, कुकीज असे जर असतील तर मग काही वेगळीच मजा असते. आता मुलांना सुट्ट्या चालू होतील, मग अशा पद्धतीने मुलांना बिस्किट बनवून दिली तर घरच्या घरी आपल्याला आज नानकटाई बनवायची आहे. गव्हाच्या पिठाची बिस्किट कशी बनवायची तोही मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि आज मी नानकटाई बनवणार आहे. अगदी मिठाईवाल्याच्यात म्हणजे बेकरीवाल्याजवळ जशी भेटते ना तशी आपल्याला नानकटाई बनवायची आहे. आणि तुम्ही मला इथे सांगा, अगदी खुसखुशीत अशी झालेली आहे. घरच्या घरी कमी साहित्यात झटपट होणारी, मग तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये, ओव्हनमध्ये किंवा कुकरमध्ये, कढाईमध्ये, गॅसवरती, पातेल्यामध्येही बनवू शकता. दिसायला सुरेख दिसणारी, चवीला छान लागणारी ही नानकटाई कमी साहित्यात होणारी आहे. जास्तीचे साहित्य आणि घरी असणाऱ्या साहित्यात होणारी, मग ती बनवायला सोपी आहे, तर मग नक्की बनवा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. अचूक प्रमाण सांगणार आहे, सर्व जे साहित्य मी घेतलेलं आहे अगदी अचूक प्रमाणात तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही पहिल्या प्रयत्नात जरी बनवणार असाल तरी तुम्हाला ती जमणार. चला तर मग त्यासाठी साहित्य काय काय घेतले ते पाहूया. आपल्याला तूप लागणार आहे, मैदा लागणार आहे, रवा आणि इथे मी साखर बारीक करून घेतलेली आहे. एक वाटी मैदा असेल तर त्यासाठी अर्धी वाटी आपल्याला साखर बारीक करायची आहे आणि अर्धी वाटी आपल्याला तूप लागणार आहे. ज्या वाटीच्या मापाने साखर घेतलेली आहे त्याच वाटीच्या मापाने तूप घ्यायचं आहे आणि त्याच वाटीच्या मापाने मैदा घ्यायचा आहे. साखर बारीक करत असताना त्यामध्ये वेलची घातलेली आहे, कारण कोणताही इसेन्स वापरणार नव्हती, त्यामुळे वेलची मी भरपूर त्यामध्ये घातलेली आहे. आणि साखर आणि हे जे तूप आहे एकत्रित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं फेटून घ्यायचं आहे, पूर्णपणे फ्लफी असं, म्हणजे त्यामध्ये हवा भरली जाते अशा पद्धतीने ते पांढरं शुभ्र मिश्रण तयार होतं. अशा पद्धतीने आपल्याला छान असंही फेटून घ्यायचं आहे. साधारणतः 2 मिनटं मी हे मिश्रण छान असं फेटून घेणार आहे. मग चमच्याच्या साहाय्याने, फोर्कच्या साहाय्याने किंवा तुम्ही हाताने फेटून घेऊ शकता किंवा मिक्सरला फिरवलं तरीही पटकन एकसारखं त्याचा एकजीव होतो. हे बघा, छान असं मिश्रण पांढरं शुभ्र असं झालेलं आहे. छान असं 2 मिनटं फेटल्यानंतर अशा पद्धतीने झालेलं आहे. यामध्ये 1 वाटी मैदा घालायचा आहे किंवा 1 कप कपाच्या मापाने घेतला तर 1 कप मैदा घालायचा. आता वाटीला थोडासा कमी मैदा होता म्हणून 2 चमचे त्यामध्ये रवा घातला आणि पाव वाटी बेसन घातलेलं आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा जो आपला पोहे खायचा चमचा असतो तो 1 चमचा baking पावडर घेतली, अर्धा चमचा baking सोडा घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरज वाटली तर वरून थोडंसं तूप ॲड करायचं. त्यामध्ये आपल्याला दूध किंवा पाणी ॲड करायचं नाही, पाणी किंवा दूध घालायची गरज लागत नाही. मिश्रण थोडंसं कोरडं वाटलं तर थोडंसं तूप त्यामध्ये ॲड केलं तर छान असा त्याचा एकजीव आपल्याला करता येतो. आता हे छोटं थोडंसं भांडं छोटं झालं असेल, थोडंसं खोलगट भांडं असलं की ते पटकन एकजीव करायला येतं, पण एकसारखं मी छान असं मिक्स करून घेते.
साखरेचा आणि तुपाचा ओलसरपणा आहे त्यामध्येच हे पीठ छान असं एकजीव होतो आणि आपल्याला जास्तही ते कणकेसारखं म्हणजे चपातीसाठी जसं पीठ भिजवतो तसं भिजवायचं नाही. पीठ असं मुठीमध्ये वळलं जावं अशा पद्धतीने ओलसर करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने थोडंसं इथे तुपाची गरज लागत होती म्हणून मी थोडंसं 2 चमचे यामध्ये तूप घातलेलं आहे. आणि कॅमेरा बहुतेक मला वाटते बंद होता. हे बघा असं ओलसर मिश्रण होईपर्यंत आपल्याला त्यामध्ये तूप ॲड करायचं. जर गरज वाटली तरच तूप ॲड करायचं आणि जास्तच ओलसर झालं तर थोडंसं एखादा चमचा रवा किंवा एखादा चमचा बेसन त्यामध्ये ॲड करून घेऊ शकता. परंतु त्याचं जे ओलसरपणा जो आहे तो एवढाच आपल्याला असावा, याच्यापेक्षा जास्त ओलसर शक्यतो नानकटाईसाठी मिश्रण हे अशा पद्धतीनेच असतं. आणि असं पेढ्याच्या आकाराचा गोलाकार करून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने. आता यामध्ये आपल्याला तूप घालायची गरज नाही. बघा 10 मिनिटासाठी साईडला ठेवलं आणि नंतर आपण अशा पद्धतीने पुरीसाठी जेवढा पीठ घेतो आपण ना तेवढं घ्यायचं आणि छान असं गोलाकार करून अशा पद्धतीने हाताने प्रेस करायचं. मग तुम्ही कशाही लहान मोठ्या आकारामध्ये बनवू शकता. हे बघा मी पेढ्यासारखं थोडंसं गोलाकार केलं आणि अशा पद्धतीने हातावरती दाबून प्रेस केलेलं आहे. एवढ्या आकारामध्ये मी नानकटाई बनवणार आहे, कारण ज्यावेळी आपण बेक करण्यासाठी ठेवतो ना त्यावेळी ती छान अशी फुलून येते आणि मोठी होते, त्यामुळे जास्त मोठे पण नाही बनवलेलं, एवढ्या साईजचंच पुरेसं आहे. आता सर्व मिश्रणाच्या अशाच पद्धतीने आपल्याला गोळे बनवून अशा पद्धतीने प्रेस करून नानकटाई बनवून घ्यायची आहे. आज मी तुम्हाला मायक्रोवेव्हमध्ये पण बनवून दाखवणार आहे आणि गॅसवरती पातेल्यामध्ये. कसं ज्यांना जसं शक्य आहे तसं कुकरमध्ये, कढाईमध्ये, पातेल्यामध्ये किंवा ओव्हन आहे मायक्रोवेव्हमध्ये बनवू शकता. आता पहिल्यांदा मी सुरुवातीला बनवून तुम्हाला मायक्रोवेव्हमध्ये दाखवते आणि थोडंसं ज्यावेळी मिश्रण राहील त्यावेळी आपण पातेल्यामध्ये अगदी सहज झटपट तुम्ही गॅसवरती बनवू शकता. हे बघा मी अशा पद्धतीने नानकटाई बनवून घेतलेली आहेत आणि हे बघा खूप सारी अशी झालेली आहेत. मायक्रोवेव्ह जो आहे तो प्रीहीट करण्यासाठी ठेवलेला आहे. मायक्रोवेव्ह प्रीहीट झाल्यानंतर मी अशा पद्धतीने जे बिस्किटचा ट्रे आहे तो आतमध्ये ठेवलेला आहे आणि 180 डिग्री सेल्सिअसला साधारणतः 18 मिनिटासाठी मी बेक होण्यासाठी ठेवलेला आहे. नानकटाईची बिस्किट जे आहे ते 18 मिनटं बेक होण्यासाठी लागतात, कारण मी नेहमी बनवते त्यामुळे मला त्याचं टायमिंग पण माहीत आहे. आणि राहिलेले जे मिश्रणाचे मी नानकटाई बनवून घेतलेले आहेत, गॅसवरती पातेलं पण छान असं गरम झालेलं आहे आणि मंद आचेवरती मी एका डब्यामध्ये त्यामध्ये बिस्किट घातले आणि मंद आचेवरती छान अशी बेक होऊ देणार आहे.
हे बघा, शेवटचा अर्धा मिनिट राहिलेला आहे आणि मी इकडे पण छान असे 15 मिनिटामध्ये ही पण बिस्किट छान अशी म्हणजे नानकटाई जी आहे ती छान अशी बेक झालेली आहे आणि इकडची पण झालेली आहे. मग तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये बनवू शकता किंवा कढाईमध्ये, पातेल्यामध्ये बनवू शकता. हे बघा, मी बाहेर काढलेलं आहे आणि 18 मिनिटामध्ये झालेले आहे. तुम्ही 16 मिनटं, 17 मिनटं असा टाईम सेट करू शकता. गरज वाटली तर आणखी 2 मिनटासाठी बेक करू शकता. हे बघा, थोडा वेळ थंड होऊ द्यायचा आहे. आता मी जास्त वेळ थांबलेली नाही, थंड होऊ दिलेलं नाही, कारण मला तुम्हाला ती नानकटाई दाखवायची होती की खुसखुशीत झाली आहे का. थोडंसं ते गरमच आहे आणि कॅमेऱ्यामध्ये मी फोटो त्याचा काढण्याचा प्रयत्न करत होते. ही बघा, पातेल्यामध्ये बनवलेली आणि मायक्रोवेव्हमध्ये बनवलेली, तुम्हाला काय फरक जाणवतोय बघा. म्हणजे तुम्ही कढाईमध्ये, पातेल्यामध्ये पण बनवू शकताय आणि ओव्हनमध्येही बनवू शकता. हे बघा, एक वाटी मैदा जो आपण घेतलेला त्यापासून एवढी नानकटाई झालेली आहे. घरच्या घरी जर बनवली, मार्केटमधून विकत आणून आपण ज्यावेळी खातो त्याऐवजी असे घरच्या घरी झटपट होतात. मी असंच अधूनमधून मुलांच्यासाठी बनवून ठेवते. शक्यतो मी गव्हाच्या पिठाची बिस्किट जास्त बनवण्याचा प्रयत्न करते, परंतु कधी तर बदल होऊन म्हणून मी अशी नानकटाई बनवलेली आहे. खूप छान सुरेख अशी बिस्किट तयार झालेली आहेत आणि ही नानकटाईची बिस्किटं घरच्या घरी बनवायला सोपे आहेत. आता ही मैद्यापासून मी बनवलेली आहेत. लवकरच गव्हाच्या पिठापासून मी बनवून जो व्हिडिओ आहे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण आज आता ही तर मैद्याची तर कशी झालीत बघूया. हे बघा, अजून पूर्णपणे थंड झालेली नाहीत, परंतु मी तुम्हाला दाखवते एक बिस्किट असं तोडून. हे बघा, अगदी खुसखुशीत अशी झालेली आहेत. बेकरीसारखी नानकटाई घरच्या घरी बनवायला सोपी, कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि एक मिनिट, मी तुम्हाला ना जी ह्याच्यात जी बिस्किटं बेक केलेली म्हणजे गॅसवरती पातेल्यामध्ये, ती पण तुम्हाला एक बिस्किट मी तुम्हाला दाखवते, ती पण कशी झालीत बघा. हे बघा, ही पण छान अशी खुसखुशीत अशी झालेली आहेत. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही नानकटाई बनवल्यानंतर मला तेही कमेंट करून सांगा की कशी झाली. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवरती गव्हाच्या पिठाची बिस्किट कशी बनवायची तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तोही जाऊन नक्की बघा. आणि ही नानकटाईची रेसिपी बनवून नक्की ट्राय करा. आणि मी लवकरच गव्हाच्या पिठाची जी नानकटाई आहे ती कशी बनवायची तेही लवकरच व्हिडिओ शेअर करणार आहे.